नमस्कार सर्वांना. 1. केळी मधासोबत खाल्ल्यास रोगप्रतिकार शक्ती वाढते. 2. दिवसभरात 2पेक्षा अधिक केळी खाऊ नये, नाहीतर पोटाचे प्रॉब्लेम होऊ शकतात. 3. हिरवी इलायची खाल्ल्यास पाठीचा कणा मजबूत होतो. 4. हरभऱ्याचे बेसन एक आठवडा चेहऱ्याला लावल्यास चेहरा उजळण्यास मदत होते. 5. आवळ्याचा मुरंबा खाल्ल्याने डोळ्याची रोशनी वाढते. 6. दररोज काकडी खाल्ल्यास केसामध्ये चमक येते. 7. कच्चे पनीर खाल्ल्याने कॅन्सरचा धोका कमी होतो. 8. शरीरामध्ये रक्ताची कमतरता असेल तर पालकचा ज्यूस प्यावा. 9. काळा चहा पिल्याने पोटदुखी कमी होते. 10. हायपर ॲसिडिटी झाल्यास कोमट पाण्यामध्ये लिंबू टाकून पियावे. 11. गरम दुधासोबत जिलेबी बुडून खाल्ल्यास कमरदर्द होत नाही. 12. जेवण झाल्यानंतर एक लवंग खाल्ल्यास पोटामध्ये गॅस होत नाही. 13. पेरूचे पान चावून खाल्ल्यास दातदुखी कमी होते. 14. रिकाम्या पोटी काजू खाल्ल्यास दिमागची कमजोरी दूर होते. 15. जास्त प्रमाणात मीठ खाल्ल्याने केस गळणे सुरू होतात. 16. सोनपापडी वजन कमी करण्यास मदत करते. 17. सीताफळ खाल्ल्याने टेन्शन दूर होते. 18. पांढरा कांदा खाल्ल्याने शरीरातील उष्णता कमी होते. 19. पपई चेहऱ्यावर लावल्यास चेहरा उजळण्यास मदत होते. 20. शिळी पोळी खाल्ल्याने शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहते. 21. सुंदर दिसण्यासाठी दुधामध्ये मखाण्याचे पावडर मिक्स करून प्यावे. 22. दररोज एक केळ खाल्ल्यास शरीरातील कॅल्शियमची कमी दूर होते. 23. फुटाणे खाल्ल्यास शरीरातील कमजोरी दूर होते. 24. साबूत धने पोटाच्या इन्फेक्शनसाठी खूप लाभदायक असतात. 25. सकाळी रिकाम्या पोटी चहा पिल्यास याददाश्त कमी होते. 26. दररोज भिजलेल्या मनुका खाल्ल्यास शरीरातील हाडे मजबूत होतात. 27. सफरचंद खाल्ल्यानंतर मुळा चुकूनही खाऊ नये. 28. दोडक्याची भाजी खाल्ल्यास डोळ्याची रोशनी वाढते. 29. बाजरीची भाकरी खाल्ली तर शरीरामध्ये थकवा येत नाही. 30. गवारची भाजी खाल्ल्यास वजन कमी करण्यास मदत होते. 31. पोटाचे काही विकार असल्यास पुदिन्याची पाने खावे. 32. खरबूज खाल्ल्याने डोळे चांगले राहतात. 33. शेंगदाणे खाणे शरीरासाठी खूप फायद्याचे असते. 34. सिमला मिरची डोळ्याची रोशनी वाढवण्याचे काम करते. 35. हळद, मीठ आणि मोहरी तिघाचे मिश्रण करून त्याची पेस्टने दात घासल्यास दात कधीच किडत नाही. 36. पोटदुखी थांबत नसेल तर जिरा पावडरमध्ये मध टाकून चाटावं. 37. डिलिव्हरीनंतर वाढलेले पोट कमी करायचे असेल तर रोज छोटासा दालचिनीचा तुकडा खावा. 38. शरीरामध्ये खूप कमजोरी वाटत असेल तर दररोज गूळ शेंगदाणे खावे. 39. मायग्रेनचा त्रास असणाऱ्यांनी चुकूनही बदाम खाऊ नये. 40. डोकेदुखी होत असेल तर लसूणची पेस्ट करून कपड्यामध्ये बांधून त्याचा रस डोक्याला लावावा, डोकेदुखी थांबेल. 41. भाजलेल्या ठिकाणी सुपारीचे पान चोळल्यास सूज कमी होते. 42. रोज चिमूटभर काळे मीठ खाल्ल्यास आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. 43. जर तुम्हाला रक्तस्रावाची समस्या असेल तर मीठ न घालता भोपळ्याची भाजी खावी. ही माहिती तुम्हाला आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. धन्यवाद.